मित्रांनो, हां, प्रणाम प्रणाम प्रणाम. आज माझ्याकडे जी स्टोरी आहे, येस, ती फक्त मी, मी आणि मी तुम्हाला सांगू शकतो. ह्याच्या मागचे बरेच धागेदोरे आहेत आणि जरुरीपेक्षा जास्त माहिती असणारा माणूस आहे मी काही बाबतीत. हे मनोहर जोशींना पद्मभूषण दिलं ना, तर तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटलं असेल की अरे, अचानक ध्यानीमनी नसताना एकदम मनोहर जोशींना कसं काय आणि ते पद्मभूषण कसं काय दिलं, असं आलं का नाही मनात तुमच्या? कारण आता काही ते त्यांचा संदर्भच नाही ना शिवसेनेला, ना इतिहासाला, ना वर्तमानाला, ना भविष्य, कशाला संदर्भ नसलेला माणूस, संदर्भ संपलेला माणूस, इररिलेव्हंट, त्याला अचानक कसं काय दिलं? त्याच्या मागची मोठी स्टोरी मला तुमच्याशी शेअर करायला आवडते, कारण ती फक्त मीच सांगू शकतो. हा मला आनंद आहे आणि ऑथेंटिकली सांगू शकतो, याचा आनंद पण आहे की मोठी स्टोरी आहे. मनोहर जोशींना पद्मभूषण देणं हे सरळ साधी घडलेली गोष्ट नाही. काय माहिती आहे का तुम्हाला, हे पद्मश्री, पद्मभूषण या कॅटेगरी, विशेषतः पद्मश्री वगैरे पद्मभूषण इथपर्यंतच्या लेवलला खूप मोठं लॉबिंग करावं लागतं काही लोकांना. काही लोकांना मिळतं ते, पण काही लोकांना लॉबिंग करावं लागतं. काही लोकांना योग्य ठिकाणी योग्य व्यक्तीला ते सांगावं लागतं, समजावून द्यावं लागतं, पटवून द्यावं लागतं. नवाकाळचे संपादक होते निळूभाऊ खाडीलकर आणि त्यावेळेला शंकरराव चव्हाण गृहमंत्री होते आणि मी त्यांचा मानसपुत्र होतो. तर असं मी, आमचा ठाण्याचा अरविंद दातार, अरुण दातार, मी, नंदू वाघ, मला तर प्रवीण महाजन पण होता. आमची बैठक असायची. त्या गप्पेत बोलता बोलता प्रवीण महाजन मला म्हणाला की निळूभाऊ खाडीलकर कामगारांच्या वतीने खूप भांडतात, लढतात, झुंजतात. खरं म्हणजे हे पद्मश्री कोणालाही खिरापतीसारखे वाटतात, त्या माणसाला मिळाले पाहिजे. त्याच्यावर अरविंद, अरुण आणि नंदू वाघ मला म्हणाले की मिळाली पाहिजे. मी म्हटलं दिली. आपलं स्टाईल आहे ना ती, आपल्याला जर कॉन्फिडन्स असेल की आपण एखादी गोष्ट करू शकतो तर बघूया, करूया. एक दिल्ली, सगळे माझ्याकडे बघायला लागले. मी दिल्लीला गेलो, शंकरराव चव्हाणांना भेटलो, नेहमीच भेटत होतो, वारंवार जातच होतो आणि त्यांना सांगितलं की मी म्हटलं खरोखर एक ज्याला आपण म्हणू की लोकांचा लढवय्या असा पत्रकार ना, हा एकच उरलाय बिन भांडवलदार, बाकी सगळे भांडवलवाले आहेत, भांडवलशाहीचे लोक आहेत. हा एक स्वयंभू, स्वतंत्र, स्वतःच्या बाण्याचा आणि असा आहे तिरसट स्वभावाने, पण लोकांसाठी भांडतो.
तर शंकरराव शंकरराव होते. त्यामुळे तू त्यांचं जरा एक सगळं हे तयार करून दे मला, बायोडेटा वगैरे वगैरे. आणि ते मी घेऊनच गेलो होतो, त्याला दिला. आणि निळूभाऊला पद्मश्री मिळाली ना यार. हे चौघेही चकित झाले. ते म्हणाले, एवढी हुकमी? म्हटलं, ANIL THATTE. आणि नंतर निळूभाऊला मी सांगायला गेलो नाही की ही पद्मश्री तुम्हाला, त्यांनी आनंद व्यक्त केला, हे केला, ते केला, मोठी हेडलाईन झाली वगैरे, पण त्यांना माहीत नव्हतं की हे सगळं मी केलं. मग त्यांना त्यावेळेला बबन कांबळे म्हणून त्यांचा सहकारी होता एक, त्यांच्या वर्तमानपत्रात काम करायचा, तो माझा मित्र होता. त्याला ही स्टोरी आधीपासून माहिती होती की अनिलने असं सांगितलं की मी देतो. आणि त्यांनी त्यांना सांगितलं, तो म्हणाला, हे सगळे कर्तृत्व अनिलचे. कारण काय सांगतोस, ANIL THATTE आणि मला पद्मश्री? ते म्हणे, हो, तो काही करू शकतो. अरे ग्रेट आहे म्हणे. मग मला भेटले तेव्हा मला त्यांनी मिठी मारली. ते म्हणाले, मी कधी अशा सरकारी मान सन्मानाच्या मागे कधी नसतो आणि मी कधी आयुष्यात प्रयत्न केले नसते, पण तू काय सांगू तुला, I love you. त्या काळात आम्ही, ते म्हणाले, आहेच माझं तुझ्यावर प्रेम, तू आहेच माझा लाडका शिष्य. त्यामुळे तर त्यावेळेला मला माहिती आहे की गृहमंत्री जे असतात किंवा पंतप्रधानांकडेही काही लोक लॉबिंग करतात, इतरही मंत्र्यांच्या थ्रू का जाम लॉबिंग करावं लागतं. मनोहर जोशींचं लॉबिंग कुणी केलं असेल का? नाही ना, त्यांचं लॉबिंग कुणी केलंच नाही. उन्मेष जोशी करणार नाही. मनोहर जोशींचा कधी समर्थक, त्यांचा चाहता, त्यांना कुणी प्रेम करणारा असा शिवसेनेत उरलाय कोण आता? नो बडी. शिवसेना म्हणजे मी आपल्या उद्धवची सेना म्हणतो, या शिवसेनेमध्ये पण विसरलेत सगळे, एकनाथपासून सगळे. मनोहर जोशी हा विस्मृतीत गेलेला विषय, तो जागृत कसा केला आणि का केला सांगू? सांगणारच ना यार. मनोहर जोशींना पद्मभूषण एवढ्या करता दिलेला आहे की उद्धवच्या उबाठाच्या, उद्धवच्या भळभळत्या अशा त्या ज्या जखमा आहेत, ज्या एकनाथ शिंदेंनी केलेल्या आहेत, आणि पाठीमागून वार वगैरे नाही, पुढे. येस, ते पाठीमागून नाही करत, ते पुढूनच करतात. तसं त्यांनी केलंय. त्यावर तिखट, मी माझ्या टायटलमध्ये मला वाटतं मीठ वापरलंय ना शब्द, नाही मीठ कसलं, तिखट चोळण्याकरता केलेलं आहे. हे हुशार तो बीजेपीवाले, त्यांना ना एखादा सुख कसं द्यावं माहिती, तसं दुःख देखील कसं द्यावं, वेदना कशी द्यावी, व्यथा कशी द्यावी, त्याच्या भळभळत्या जखमेवर नमक कसं छिडकावं, बाप माणसं आहेत बीजेपीमध्ये. आणि हे असलं खवचट बामणी कावा वजा डोकं दुसऱ्या बामणाला सुचू शकतं एवढं मी तुम्हाला सांगतो. तो बामणी कावा आपल्या बामणाचा आहे. त्यांनी सांगितलं असणार अमित शहांना की यांनी मनोहर जोशींना वाळीत टाकलाय, विसरून गेलेत. आणि मनोहर जोशी आणि बाळासाहेबांचे संबंध याच्याबद्दल येणारे मी पुढे, मला वेळ मिळाला तर, काय तणाव होते, काय ताण होते, काय त्यांची अंतर्गत युद्ध होती आणि मनोहर जोशींचे कसे अपमान उद्धवनी केलेत सांगणार आहे मी, सांगतोय. पण आमच्या देवेंद्र फडणवीसांचा हा बामणी कावा 100% आहे. त्यांनीच सांगितलं असणार, एवढं मनोहर जोशींकरता लॉबिंग दुसरा करू शकत नाही, दुसऱ्याच्या शब्दाला एवढी किंमतही असणार नाही. अमित शहा ऐकून मनोहर जोशींना पद्मभूषण, केवळ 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 देवेंद्र. आता भेटतील तेव्हा त्यांना डायरेक्ट अभिनंदनच करीन मी, म्हणेन वा वा मनोहर जोशींना तुम्ही मिळवून दिलं त्याच्याबद्दल अभिनंदन. चला, एक बामण या ते त्याने यादीत घुसला. तर अर्थात ते काय प्रतिक्रिया देणार तेही मला माहिती आहे. तेवढं कुणी सांगितलं तुम्हाला की मी दिली? मी सांगणार की आता तो दुसरा कुठला ब्राह्मण असं त्यांना देण्याची आयडिया काढणार नाही, कारण बरोबर तुम्ही उद्धवच्या याच्यावर छान तिखट चोळलं, कारण त्याला जो आवडत नाही माणूस, हा ज्याला त्यांनी नाकारलाय, ज्याला तो विसरलाय, आणि हे पण विसरले. तर इकडे काय एकनाथ शिंदे वगैरे कोणी लॉबिंग नाही केलेलं, मला माहिती, केलं असतं तर मला माहिती असतं. त्याच्या वर्मावर तुम्ही बोट ठेवलं. आता तुम्ही म्हणाल की मनोहर जोशी हे प्रकरण पद्मभूषण दिल्यामुळे त्यांच्यावर मीठ चोळलं असं अनिलजी का म्हणताय तुम्ही? याचं कारण असं की इतिहासामध्ये ज्याला मी साक्षीदार आहे, मी मनोहर जोशींच्या निकटवर्ती होतो, तुम्हाला माहिती आहे किती त्यांच्या गोष्टी मी तुम्हाला वैयक्तिक सांगितलेल्या आहेत की ज्या फक्त मलाच माहिती आहेत किंवा मी सांगितलेल्या आहेत, तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. त्यामुळे मी 4-5 गोष्टी सांगतो की मनोहर जोशी आणि बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं वैर होतं होतं होतं. मनोहर जोशींना ज्या दिवशी बाळासाहेबांनी काढलं त्या दिवशी दुपारी 3 वाजता ते झोपलेले असतात. त्यावेळेला एक कुणीतरी मला कुलकर्णी म्हणून होता, त्याचं नाव पुढलं मला नाही आठवत, तो एक 4 ओळीची चिठ्ठी बाळासाहेबांची घेऊन वर्षावर गेला. त्याच्यात असं लिहिलेलं होतं, कुणालाही भेटण्याचा किंवा फोन करण्याचा प्रयत्न करू नये, मलाही तात्काळ जाऊन राज्यपालांकडे राजीनामा द्यावा आणि मगच भेटावे. म्हणजे सगळे दोर हे आमचे भटजीबा झोपलेले होते. मनोहर जोशी 4ला उठले आरामसे चहा प्यायला. तर त्यांच्या ह्यांनी सांगितलं काहीतरी बाळासाहेबांची चिठ्ठी, बाळासाहेबांची बघू, राजीनामा द्यावा. अरे तो माणूस हैराणच झाला, आत्ता मुख्यमंत्री होतो 2 मिनिटात गायब. पण मनोहर जोशींचं मुख्यमंत्री गेलं त्याची 2 कारणं होती. ते काय त्यांच्या जावयाचं वगैरे म्हणून काढलं वगैरे खोटं आहे. पहिली गोष्ट की नारायण राणे त्यांना असं सांगितलं की मनोहर जोशी जेवढे महिन्याला देतात तेवढे मी दिवसाला देईन. बाळासाहेब तो एक वेगळा गुण होता त्यांचा, हा एक असं ते आहे उद्धवमध्ये तोही उतरलाय. तर त्यामुळे महिन्याचं दिवसाला, अरे वा. तर ते ते एक झालं. आणि दुसरी गोष्ट की त्यांना सारखं असं वाटायचं की निवडणुकीला सामोरं जाताना जर आपल्या मुख्यमंत्रीपदी हा ब्राह्मण असेल तर मतांमध्ये आपल्याला कमकुवत आहे, आपल्याला मराठा पाहिजे, असंही त्यांच्या मनात होतं. दुसराही एक मराठा त्यांच्या डोक्यात होता, पण नारायण राणेंसारखा कामधेनू आहे तो, कल्पवृक्ष आहे तो. कोण आहे नारायण राणे? म्हणजे कल्पवृक्ष आहे. तुम्ही मागा तेवढी फळं पडणार, बाळासाहेबांनी मागितली तेवढी पडणार, हे त्यांना खात्री होती. त्यामुळे आमचा हा भटजी माधुकरी मागून शिकलाय, त्यामुळे दुसऱ्यालाही देताना माधुकरी दिल्यासारखं जायचा ना. तरी मनोहर जोशींचा दावा आहे की मग बाळासाहेबांना जवळजवळ 5,000 कोटी दिले दिले, पण what ever it is, ते त्यांनी किती खाल्ले याच्यावर बाळासाहेब माझ्याशी भांडले. ते म्हणले त्यांनी 5,000 दिले म्हणून सांगितलं तुला, त्यांनी किती खाल्ले तुला माहिती आहे का वगैरे वगैरे. तर जाऊ दे, तो विषय नाही. दुसरी गोष्ट काय माहिती आहे, हा उद्धव आहे ना, माझ्या डोळ्यांनी बघितलं बरं का, हे मी सांगतोय ना, हे डोळ्यांनी बघतोय. कदाचित तो आपला उन्मेष आहे ना, त्यांचा मुलगा तो, किंवा अनेक त्यांचे सहकारी, आमचा संजय सांगेल तुम्हाला की अनिल खोटं नाही बोलत आहे, एकूण एक शब्द सांगतोय तो खराच आहे. संजय पण कबूल करेल. आणि संजयचं माझं बऱ्याच वेळा बोलणं झालं आहे, कारण तो काय करायचा माहिती आहे संजय, बाळासाहेब त्याला सांगायचे की मनोहर जोशीची वाजव. तुम्ही संपूर्ण मनोहर जोशींच्या कारकिर्दीत कधी सामनाने त्यांच्याबद्दल चार स्तुतीचे उद्गार काढलेले पाहिलेत का? पाहिले नाही पाहिले का? नाही पाहिले. मनोहर जोशींचा आणि संजय राऊतचा कॉमन फ्रेंड कोण होतो? मी होतो. संजयच्या मनात काय प्रॉब्लेम असेल तर कोण सांगायचं मनोहर जोशींना? मी सांगायचो. मनोहर जोशींचे सगळे प्रॉब्लेम त्याला कोण सांगायचं त्याच्या संदर्भातले? मीच सांगायचो. त्यांचं पॅचअप करून देण्याचा प्रयत्न केला मी. तर संजय मला म्हणाला, अनिल आम्ही काय पॅचअप करणार? पॅचअप करायचं म्हणजे तुला काय करायचं आहे? मी सामनामधून ठोकतो आमचा मुख्यमंत्री असून त्याला, ते तू मला मानणार की ते लिहू नकोस त्यांच्या विरुद्ध, त्यांचा निरोप म्हणजे दुसरा काय आहे तुझ्याकडे? म्हणलं हो, तोच निरोप आहे. तर अरे म्हणलं विरोधी पक्षवाले टीका करत नाही एवढं तू टीका करतो. तो म्हणाला तुला काय वाटतं, तू जसं मार्मिकचे अग्रलेख लिहिताना बाळासाहेबांना सांगायचंस की नाही, विचारायचंस की नाही, त्यांनी दिलेल्या मुद्द्यांवर तू लिहायचंस की नाही, ते ज्याला ठोक म्हणतील त्याला ठोकायचं की नाही? म्हणलं हो बापा, 7.5 वर्ष मी हेच पुण्यकर्म केलेलं आहे, तर तेवढे मी पण तेच करतो. बाळासाहेब ज्याच्यावर नाराज आहे, बाळासाहेब ज्याच्यावर चिडलेले आहेत, किंवा बाळासाहेबांच्या मनात त्याच्याबद्दल खुन्नस आहे का विषाद आहे, एक प्रकारचं वैमनस्य आहे, एक प्रकारचा दुष्टावा आहे. हो दुष्टावा, मी माझ्याकडे बाळासाहेबांचा दुष्टावा या विषयावर 100 गोष्टी आहेत, 100 लोकांच्या, 100 नाही 25 लोकांच्या, 100. तर ते म्हणजे मला तेच सांगतात, याची वाजव, कोणाची, पंताची वाजव. मग मी वाजवतो. म्हणाला बघा तुम्ही अग्रलेख काढून, पुरावा पाहिजे ना, पुरावा की बाळासाहेब मनोहर जोशींचे किती विरोधात होते. 5 वर्ष मूळव्याधीसारखा सामना बाळासाहेबांना आपल्या मनोहर जोशींना नडला. एकदा मी त्याला म्हटलं की सहन होत नाही, सांगता येत नाही असं मूळव्याधीबद्दल बोलतात. हा सामना बाळासाहेबांचं मुखपत्र आहे, तो तुम्हाला जडलेली मूळव्याध आहे. आणि संजय म्हणजे त्याच्यावरचं फिशर आहे, म्हणजे त्यावरती जखम होते ना, ते ज्याला मूळव्याध आहे त्यांना माहिती असेल. आणि हल्ली जवळजवळ 20% लोकांना मूळव्याध असतेच. डायबिटीज जसा 50% ब्लड प्रेशर 70% तसं मूळव्याध 15-20% असते. राजकारणात खूप मूळव्याध झालेल्या राजकारणी असा व्हिडिओ करता येईल नाही, करू देणार नाहीत मला, तो भाग वेगळा आणि करणं योग्य नाही. असं कोणाच्या वैयक्तिक जसं रोग सांगायला बसलो मी तर तो जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. तर असलं प्रकरण हो, संपूर्ण 5 वर्षात बाळासाहेबांना कधी स्वस्थता नाही दिली. विलासराव देशमुखांची स्तुती केली, सगळ्या काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांची केली, सगळ्यांची केली, पण फडणवीसांचं पण तेच. फडणवीसांना मी एकदा हा मनोहर जोशींचा हे सांगितलं, म्हटलं कधी स्वस्थता लाभूच दिली नाही संजयनी, सामनाने. त्यामुळे माझ्या बाबतीत काय करता, आमचं युतीचं 14-19 सरकार आहे, तो उद्धव तोंडाने देतो आणि हा इकडून लिहून देतो आणि बाळासाहेबांची संमती असते मला छळायला. सगळं सगळं तेच. पण what ever it is. तर त्याच्यापेक्षा वाईट सांगू का, उद्धवनी बाळासाहेबांना विचारून न विचारून असं मी हे करत नाही, तुम्ही समजून घ्या. पण मनोहर जोशींना फार छळलो मी, तुझं साक्षी आहे. एकदा मी मातोश्रीवर होतो आणि ही 96ची गोष्ट असेल बहुतेक, हो 95ला ती झालं होतं, 96-97च्या सुमाराची गोष्ट आहे. स्मिता ठाकरे त्यांना जाम छळत होती, जाम छळत होती. आणि त्याचा सूड म्हणून मनोहर जोशी माझ्यासारखे जे त्यांचे काय म्हणतात मीडिया मॅनेजमेंट किंवा मिसमॅनेजमेंट करणारे लोक होते, त्यांना सांगून स्मिता ठाकरेच्या बद्दल भरपूर स्कॅम नाही काय म्हणतात त्याला, स्कॅन्डलस गॉसिप खूप कसं वाढेल हे बघत होते. म्हणजे तेही काही कमी नव्हते, तोही आमचा बामण होता, तो तसा कावेबाज होताच, तो दुसरा फडणवीस होता किंवा फडणवीस दुसरे मनोहर जोशी आहेत असं आपण म्हणू शकतो. तर ते मग त्यांची बदनामी करायची, त्यामुळे आणखीन बाळासाहेब चवताळायचे. तर हा उद्धव पण त्यातला कमी नाही बरं का. मी स्वतःच्या डोळ्यात पाहिलं, मी आणि उद्धव मातोश्रीच्या दारात होतो आणि मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, ते समोरून उतरले आणि गेटमधून आत येत होते. उद्धवच्या बाजूला राज उभा होता, राज, उद्धव, आणखीन एक कोण तो राजे का कोणीतरी असायचा एक त्यांच्याकडे सारखा PA, तो मध्ये उभा होता, मी बाजूला उभा होतो. तर उद्धव राजला म्हणाला, मन्याला बघ, मन्याला बघ, मन्याला बघ, बोका सगळं लोणी खातो, कसं बघ मिशाला त्याच्या लागले बघ, लोणी लागले बघ मन्याला. ए मन्या कसा आहेस रे तू, आपसात नाही आमच्या. मनोहर जोशी समोरून येत आहेत आणि साक्षात उद्धवजी जी राजजी यांच्या साक्षीने. राजला विचारलं तुम्ही की मन्या म्हणायचा का नाही उद्धव त्यांना, सांगेल तो म्हणायचा म्हणेल.
ओपनली माझ्यासमोर म्हणाला, ए मन्या कसा आहेस रे, जरा खाऊन पिऊन झालं का नाही तुझं, असं बोलला. कोण? उद्धव. त्या उद्धवला यांना पद्मभूषण मिळालं हे सहन होणार आहे का? सहन होणार आहे का? इतके दिवस उद्धवला दोन रोग आहेत, म्हणजे फिजिकल नाही म्हणत आहे, मेंटल आहेत बरं का, नाही तर तुम्ही लगेच म्हणाल तू कधी त्याचा संडास तपासायला गेला, तसं नाही. एक त्याला आयदर जुलाब तरी होतात, ते तोंडावाटे बाहेर पडतात, हां, नाही तर त्याला बद्धकोष्ठ होतो. म्हणजे त्या विषयावर त्याला असं आतमध्ये तुंबल्यासारखं होतं. तो तुंबलेला आहे काही विषयांवर, काही एक दोन विषय आहेत मला माहिती आहेत, ते तुंबलेले आहेत. मी संजयला म्हणतो, संजय याला ना एक दिवस एनिमा दे तू उद्धवला, हे सगळे तुंबलेले विषय बाहेर पडतील. म्हणतो काय रे तू कशाला त्याची चेष्टा करतो, कशाला त्याच्या मागे लागतो. मी म्हटलं अरे त्यांनी शिवसैनिकांचा, शिवसेना नेत्यांचा, एकनाथचं सोड म्हटलं, पण सगळ्यांचा किती छळ केला, कोणाकोणाला काय काय केलं. अरे सगळे नेते माझे मित्र होते यार. तुम्ही जे शिवसैनिक आहेत ना जुने, त्यांना विचारा आनंद दिघेचा छळ कोणी केला? बाळासाहेबांनी तर केलाच, पण उद्धवनी काही कमी केला का? त्याचे वेगळे किस्से आहेत माझ्याकडे. असो, आपण मनोहर जोशींकडे येऊया. तर मनोहर जोशींना आत्ता कसं आहे की शिवसेनेतल्या दुसऱ्या कोणाला जर दिलं असतं हे पद्मभूषण वगैरे, तर त्याला वेगळा पॉलिटिकल रंग आला असता. ठीक आहे, माजी मुख्यमंत्री आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत, त्यांना दिलं तर कोणी असं का दिलं असं नाही म्हणू शकत. म्हणजे बरोबर आमच्या देवेंद्र फडणवीसांनी चांगलं अगदी हार्ड हिटिंग असा हे केला. त्यांनी मला खात्री आहे, हो खात्री आहे, कन्फर्म सांगतो तुम्हाला मी, की त्यांनी सांगितलं अमित शहाना की यांची जळवायची असेल ना काय, आता ते अमित शहांची मी बोलतो त्या भाषेत बोलणार नाही मला माहिती आहे, त्यांची जळवायची आहे का, यांची खाजवायची आहे का, यांची खरूज काढायची आहे का वगैरे नाही बोलणार ते. पण असं वाटतं की मनोहर जोशींना दिल्यामुळे तीन गोष्टी घडतील. एक तर मुंबईमध्ये शिवसेनेचे जे नेते होते त्याच्यामध्ये मनोहर जोशी अग्रगण्य होते. हे दत्ताजी साळवी वगैरे होते ना, हे थोडे युनियनवरचे भुजंग होते. तुम्ही म्हणाल भुजंग कसं म्हणाल असतो, तर गुप्तधनावरचा त्या भारतीय कामगार सेनेच्या हा भुजंग आहे असं मला बाळासाहेबांनी लिहायला सांगितलं. आणि गगनभेदीमध्ये मी काढून दाखवू शकतो तुम्हाला, माझ्याकडे अग्रलेख आहे माझा की भारतीय कामगार सेनेवरचा भुजंग कोण, दत्ताजी साळवी. हे यांचं सगळ्यांशी असंच होतं बाळासाहेबांचं, त्याला भुजंग म्हण, त्याला खेकडा म्हण, नवलकरांना खेकडा म्हणायचे ते, सारखा म्हणे याच्यात याच्यात नडत असतो, त्यांना ते आवडायचं नाही. त्यांचं ते पब्लिसिटी स्वतंत्रपणे एक स्वतःचं वलय, त्यांना कोणाचंच वलय आवडायचं नाही. अहो आता काय काय गोष्टी सांगायच्या, ते आमचे सरपोतदार, हो त्यांना टायपरायटर डोक्यात मारला आणि ते मरता मरता वाचले हॉस्पिटलमध्ये. बाळासाहेब भेटायला नाही गेले, बघायला नाही गेले. सरपोतदार सुद्धा मला म्हणाले की माझं सगळ्यात मोठं जर दुर्दैव असेल तर मी मेलो नाही.
मला मरायला पाहिजे होतं, बाळासाहेब मला बघायला नाही आले मी मरतोय तरी. असो, अनेक नकांच्या त्या कथा आहेत, त्या पण आपण आता आज तो घेऊया नको. आज मस्तपैकी उद्धवच्या जखमेवर मीठ चोळलं. ज्या मनोहर जोशींना तो विसरला होता किंवा त्यांनी लोकांनाही विसर पाडला होता आणि ज्या मनोहर जोशींना मान्या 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 म्हणायचा उद्धव, माझ्या डोळ्या देखत म्हटलंय, राज साक्षीला होता, त्या मनोहर जोशींना पद्मभूषण. देवेंद्रजी, मान लिया यार, हा? न बोलता काट्याने काटा काढलात. मनोहर जोशींना मोठं करून उद्धवपेक्षा मनोहर जोशी मराठी माणसाच्या संदर्भात मोठे, हा मेसेज दिला. मुंबईमधल्या मतदारसंघात आगामी स्थानिक स्वराज्य मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मनोहर जोशी फॅक्टर, त्यांना पद्मभूषण तुम्ही दिलं. शिवसेनेच्या एका नेत्याला रेकग्निशन दिलं, मान्यतेला दिली. लोकमान्यता नव्हती हं त्यांना मनोहर जोशींना, हे मला कबूल करायला पाहिजे, पण राजमान्यता मिळाली. मोठा गेम केला, बड़ा गेम. फडणवीस करते तो बड़ा गेम करते हैं और बहुत सारे गेम वो करने वाले हैं. देखिए आगे क्या क्या होता है. याच्या जखमेवर नुसतं जर मीठ टाकलं असेल तर तिखट टाकणारे दोन प्रसंग लवकरच ड्यू आहेत. कधी आमचे देवेंद्र ते गेम करतात आपण बघूया. पण मनोहर जोशींच्या पद्मभूषणची ही कहाणी कोणीच सांगणार नाही, मी सांगितली. काय आभार बिभार मानाल की नाही? आणि दुसरी गोष्ट, माझा तो सवाल पे बवाल, ANIL THATTE सवाल पे बवाल म्हणून हिंदी चॅनल आहे. अरे सबस्क्राईब करा ना यार, मला त्याची रेकग्निशन मिळवायची आहे. मला फक्त 1000 लोकांची सबस्क्रिप्शन पाहिजे आणि 4000 मिनटं काहीतरी मला फक्त बघण्याचा टाईम पाहिजे. तेवढं करा ना माझ्याकरता. येस, धन्यवाद.